दिवंगत मराठी अभिनेते chandu parakhi यांचा जन्म 17 डिसेंबर 1947 मध्ये इंदूरमध्ये झाला. निष्पाप हे त्यांचं पहिलं नाटकं. या नाटकाने त्यांना अभिनेता अशी ओळख मिळवून दिली आणि इथून पुढे त्यांना नाटकं, चित्रपट, मालिका मिळत गेल्या. जसा बाप तशी पोरं, खट्याळ सासू नाठाळ सून, सर्वश्रेष्ठ, बाप रे बाप, कळत नकळत, बलिदान, वाजवा रे वाजवा या चित्रपटांमधील त्यांच्या भूमिका चांगल्या गाजल्या. विशेष म्हणजे माझी जागा कोणी घेईल तर तो chandu parakhiच असेल असं chandu parakhi यांचं कौतुक स्वतः निळू फुले यांनी केलं होतं. याच दरम्यान त्यांचा त्यांचा राहण्याचा, जेवण्या खाण्याचा खर्च कसाबसा सुटत होता. पण कधी कधी उपासमारीची वेळ यायची. जेवणासाठी पैसे नसायचे. मग त्यांनी एक शक्कल लढवली. भुकेची आग शमवण्यासाठी ते आपल्या झब्ब्याच्या खिशात 10-12 लसणाच्या पाकळ्या घेऊन फिरायचे. एकदा भूक लागली की खिशातल्या 4-5 लसणाच्या पाकळ्या खायचे आणि त्यावर ग्लासभर पाणी प्यायचे. यामुळे त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम झाला आणि ते प्रचंड आजारी पडले. हा प्रवास चालू असतानाच 14 एप्रिल 1997 रोजी या कलाकाराने जगाच्या रंगमंचावरून एक्झिट घेतली.